रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी शासनामार्फत विविध कल्याणकारी योजना राबविण्याच्या उद्देशाने राज्यात स्वतंत्र रिक्षा आणि टॅक्सी चालक मंडळ स्थापन करण्याचा निर्णय कामगार विभागाने घेतला आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर शहरातील रिक्षा संघटनाकडून याचा विरोध झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज परिवहन विभागामध्ये झालेल्या बैठकीमध्ये शहरातील सर्व रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने या योजनेचा विरोध करण्यात आलाय.
त्या ठिकाणी औरंगाबादचे जे आर टी ओ आहेत त्यांनी सर्व रिक्षा युनियनची बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीचा उद्देश होता की राज्य सरकारने एक रिक्षा रिक्षा आणि टॅक्सीसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्या कल्याणकारी मंडळाबद्दलचा जी आर निघालेला आहे आणि त्याची सविस्तर माहिती देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी बोलवलेलं होतं. आम्ही त्यांची माहिती ऐकली आणि त्यामध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षांपासून रिक्षावाल्यांसाठी आणि टॅक्सी वाल्यांसाठी आम्ही कल्याणकारी मंडळाची मागणी करत होतो. परंतु इतक्या वर्षा प्रतीक्षा केल्यानंतर आता निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा आता हे सरकार अडचणीत आलेलं आहे सगळीकडून, तेव्हा त्यांना रिक्षावाल्यांची आठवण आली. यापूर्वी दोन महिन्यापूर्वी त्यांनी जी आर काढला होता आणि त्या जी आरमध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद त्यांनी केलेली नव्हती. त्याच्यावर टीका झाली. आमच्यापैकी अनेकांनी टीका केली होती की नुसतंच योजना कल्याणकारी मंडळ काय जाहीर करता, जे ऑलरेडीच प्रधानमंत्र्याच्या किंवा मुख्यमंत्र्याच्या योजना ज्या आहेत त्या तुम्हाला देऊन टाकू, म्हणजे कल्याण तुमचं कल्याण होऊन जाईल. ते तर सर्वसाधारण रिक्षावाल्याला नसलेल्या देखील मिळत होत्या. त्याच्यावर टीका झाली आणि त्यानंतर आता जो नवीन जी आर काढलेला आहे त्यामध्ये त्यांनी फक्त पन्नास कोटीची तरतूद केलेली आहे. आता पन्नास कोटीची, आता या ठिकाणी आमच्या अमजदभाईने लगेच हिशोब करून टाकला. औरंगाबादमध्ये जर आपण पस्तीस हजार रिक्षा आहेत असं जरी समजलो तर प्रत्येकाकडून ते आठशे रुपये घेणार आहेत आणि आठशे रुपयाप्रमाणे आमच्या औरंगाबादवरूनच अठ्ठावीस कोटी रुपये आम्ही त्यांना देणार आणि ते पूर्ण महाराष्ट्राची तरतूद पन्नास कोटी करतायत. वा शिंदे साहेब, चांगले रिक्षावाले आहेत तुम्ही. आणि त्यामुळं असं म्हणजे हा रिक्षावाला सगळ्याला शहर फिरून आणतो. हमको घुमाओ मत, हम पूरे दुनिया को घुमाते, बीबी का मकबरा घुमाते, पंचक्की घुमाते, हम हॉस्पिटल में ले जाते, सबको घुमाते, छोटे बच्चे से बच्चे से लेकर बड़े बूढ़े तक सबको घुमाते हम औरंगाबाद शहर. हमको मत घुमाओ शिंदे साहब. और इसीलिए अजून त्याचा अभ्यास आम्ही करूच. आज थोडक्यात एवढंच म्हणायचं आहे की जसं लाडक्या बहिणीची आठवण आली दोन महिन्यापूर्वी, निवडणूक जवळ आली की बहिणीची आठवण आली, तसंच आहे बहिणीचे पण पैसे हे दाजीकडूनच घेऊन बहिणीला देऊ लागलेत, तसंच रिक्षावाल्याचे पैसे हे रिक्षावाल्याकडूनच घेऊन देऊ लागलेले आहेत, असं जवळपास दिसतंय. अजून अभ्यास करून याचं पोस्टमार्टम नक्की करणार.